हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. <laughs> मला माहीत नाही हा व्हिडिओ मी कधी पोस्ट करेन, पण आता मी व्हॉइस ओव्हर तर सकाळीच देते म्हणून सगळ्यांना शुभ सकाळ म्हटलेला आहे. तर बघा, इथे ही दुपारची झोप होती अबीरची आणि त्रिशू त्याला झोका देत होती. शाळेत कसं लवकर जातो, साडेआठला त्याला जावं लागतं, तर आणि रात्री लवकर झोपत नाही, त्यामुळे होत नाही झोप. मग दुपारचं थोडंसं कधीतरी खूप रडायला वगैरे तर झोपी घालत असते. तर त्रिशू झोपून उठली होती आणि अबीर साहेब झोपले होते, असं त्यांचं होतं. तर हा जो व्लॉग आहे तो आता सगळेच माझे चार पाच व्लॉग तरी आहेत जे मी शूट करून ठेवलेत पण एडिट केले नाही. तर म्हटलं चला आता पटापट एडिट करून तुमच्यासोबत शेअर करावे. तर असंच अधूनमधून कधीतरी जेवण करण्यासाठी बाहेर हॉटेलला जात असतो. नेहमी आमचा ठरलेला मेनू एकच असतो, पनीरची भाजी. सगळ्यात जास्त मला तर पनीरची भाजी जास्त आवडते आणि त्यातल्या त्यात जाऊन अबीर, त्रिशा, अनन्या ह्यांना पण आवडते. मग जर कधी केव्हाही गेलो समजा, तर आम्हाला जर प्रश्न विचारला तर काय भाजी घ्यायची, तर आम्ही तेच उत्तर देणार की पनीर टिक्का मसाला सांगा, बस असं असतं नेहमी. मिस्टर तर म्हणतात नेहमी नेहमी एकच पदार्थ सांगत असते, वेगवेगळं सांगत जा, व्हेरायटी सांगत जा. पण कसं असतं, मुलांना जे आवडतं आणि जे ते आवडीनं खातील तोच पदार्थ आपण बोलवलेला जास्त उत्तम असतो ना. आणि हॉटेलला थोडीच आपण सारखं जात असतो, समजा महिन्या दीड महिन्यातून एकदा जात असतो असं. आणि मुलांनी पोटभर जेवलं तर पाहिजे निदान. मग दुसरं काही असं दाल तडका किंवा दुसरं व्हेरायटी घेतली ना तर मुलं खात नाहीत मग तेवढं. पण अबीरला पनी पनीर प्रचंड आवडतं आणि मला पण आवडतं, तर मग ते आवडीने खातात. पण गेल्या गेल्या एकदम काय होतं, पूर्ण ऑर्डर्स एकदम घेत नाही, थोडा वेळ लागतो. तर मग आमचं इथे थोडं खेळणं चालू होतं. त्रिशिकाचं इथे चालू होतं टेबलावर बसणे, खाली काय तिला बसायचं नसतं, वर बसायची खाली उडी मारायची, वर बसायची खाली उडी मारायची. आणि खरं तर ना व्हॉइस ओव्हर देण्याची गरजसुद्धा नव्हती या व्हिडिओला, पण खूप असा हे येतो आहे, तिथे गाणे वगैरे पण चालू होते, त्यामुळे म्हटलं काय कॉपीराईट क्लेम येईल, त्यामुळे मग म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच दिलेला बरा आहे त्या व्हिडिओला. पण अगदी ओरिजिनल जो व्हॉईस आहे व्हिडिओचा तो उत्तम होता, एकदम छान होता. मिस्टरांचाही त्यामध्ये आवाज होता, एरवी ते व्हिडिओमध्ये येत नाहीत कधी. पण असंच काही गोष्टी जेव्हा असतो आम्ही सोबत असतो, बाहेर असतो, तेव्हा मात्र मग शूटिंग चालू असते आणि नाविलाजाने त्यांना व्हिडिओमध्ये यावंच लागतं, असं होतं. तर काय बोलत नाहीत तसे मग ते ॲक्शनी असू देत म्हणतात कधीतरी, काही नाही होत. तर असं तर इथे त्रिशूचं चालू होतं. म्हणजे स्टार्टिंगला काय झालं, अबीरला भूक लागली, अबीर बोलत होता की हे हवं आहे, ते हवं आहे, ते हवं आहे. तर मग स्टार्टिंगला मग स्टार्टर म्हणून काय तर तसं म्हणतात बाबा पनीरचंच असतं ते, तर ते बोलवलं होतं.
तर अबीरचं बघा खाणं चालू आहे. आणि त्रिशू जी आहे ना तिचं एकच आल्या आल्या ते काट्या चमच्यामध्ये हे करायचं आणि सगळ्यांना भरवायचं. सगळे जण आहे ना स्वतःचं प्लेटमधले खाऊनच हे झाले आणि ही वरून भरवते. सगळ्यात जास्त तिनं मला भरवलं अक्षरशः. नंतर मला जास्त जेवणसुद्धा गेलं नाही, कारण की ऑलरेडी तिनंच खाऊ घातलं मला. ह्यांना तरी एक एक दोन दोन पीस खाऊ घातले, पण मला तिनं जास्त खाऊ घातलं असं केलेलं तिनं, कारण की दुसरे सगळे कोण मग नंतर खात नव्हते, मग नंतर मीच खाल्लं. तर माझं काही शूट कोणी केलेलं नाही आहे, पण सगळ्यात जास्त मीच खाल्लेलं आहे <laughs> असं. तर पप्पाला खाऊ घालते, सगळ्यांना खाऊ घालते. पप्पा म्हणतात बाई बस झालं मला, आता काय त्रिशू मला खाऊ घालू नको, तू खाऊ घाल मम्मीला. असं बोलल्यानंतर तिचं स्टार्ट झालं मलाच खाऊ घालणं. आणि तिला जर भरवायला गेलं तर ती अजिबात खात नव्हती. तर असं अधूनमधून बाहेर गेलेलं बरं असतं कधीतरी, काय बाहेरच जावं असं काही नसतं. कुठेही तुम्ही टाईम स्पेंड करा, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणं गरजेचं असतं. तो हॉटेलमध्ये जेवायला जा किंवा घरामध्ये येऊन थोडंसं कामं सोडून वेळ द्या फॅमिलीला, किंवा थोडंसं बाहेर जाऊन पाणीपुरी का खाऊन येईना, किंवा कुठं गार्डनला तरी जाऊन येईना, पण फॅमिलीला तुम्ही वेळ दिला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. बघा कामं कामं ही नेहमीचीच असतात, कामं नेहमीच चालू आहे. आणि कसं नाती महत्त्वाची की पैसा महत्त्वाचा, या दोन गोष्टी म्हटलं तर दोन्हीही महत्त्वाचं आहे. बघा मी असं म्हणणार नाही की नातीच महत्त्वाची आहेत किंवा काय, नातीही महत्त्वाची आहेत, फॅमिलीही महत्त्वाची आहे आणि तितकाच पैसाही महत्त्वाचा आहे. आपल्या गरजा पूर्ण होतील एवढा पैसा तर आपल्याला कमवावा लागेलच असतो, असं असतं. तर नाती मह नाती आणि पैसा दोन्हीही महत्त्वाचा आहे, पण एवढं होऊ नये की पैशापुढे फॅमिली आपली बाजूला सरकू नये, एवढं मात्र आहे. दोन्ही बॅलन्सिंग करता आलं पाहिजे, हे माझं त्यामागचं सांगण्याचा उद्देश आहे. तर बघा पनीर टिक्का मसालाच फायनल आम्ही हे केला, कारण की आम्हाला तेच आवडतं. आणि बटर रोटी आणि नंतर मग राईससुद्धा सांगितला होता. तर त्रिशूचं इथं चालू आहे बटर रोटी खाणं आणि ते अनन्याचं पण चालू आहे. तर अशा प्रकारचा हा ब्लॉग. तर चला I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ब्लॉगमधून एकच शिका की कामालाही महत्त्व द्या आणि आपल्या फॅमिलीलाही महत्त्व द्या, दोन्हीही महत्त्वाचे आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट लाईव्ह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय आणि हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. Happy Diwali in advance.